नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण अंगावर शहारा आणणार आहे. राज्यात सत्ता कोणाचीही असो, गुन्हेगारी पूर्णपणे रोखणं अशक्य आहे, परंतु सरकारची जरब असायला हवी, अन्यथा गुन्हेगारीला चाप लावणं कठीण होऊन बसतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये राजकीय माफिया वाल्मिकी कराड याचं नाव घेतलं जात आहे. या कराडची संपूर्ण कहाणी ऐकल्यानंतर आपल्याला भस्मासुराची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. देशमुख हत्येशी कराडचा नेमका संबंध काय हे स्पष्ट झालेलं नाही आहे, कारण हत्या झाल्यापासून हा कराड फरार झालेला आहे आणि त्याचं फरार होणं संशय निर्माण करणार आहे. हा कराड जर फार काळ लपून छपून राहिला तर सरकार त्याच्यावर बुलडोजर चालवणार काय, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. संतोष देशमुख हे थेट जनतेतून सरपंच म्हणून निवडून आलेले, कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेले, सतत समाजाभिमुख कामं करणारे, अत्यंत साधे सरळ अशा प्रकारचा लौकिक असणारे या देशमुखांची अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली आणि या हत्येचा जो काही तपशील उघड झाला आहे त्याचं वर्णन क्रौर्याचा नंगा नाच असंच करावं लागेल. ग्रीन एनर्जीच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक कंपन्यांचे उपक्रम या मस्साजोग गावाच्या परिसरामध्ये सुरू आहेत आणि या कंपनीचं एक गोदाम मस्साजोग गावामध्ये आहे. या गोदामाचा वॉचमन आहे एक दलित तरुण. रात्री एक गट या गोदामामध्ये शिरण्याचा प्रयत्न करतो. हा वॉचमॅन त्याला अटकाव करतो. बाचाबाची सुरू होते. दोन्ही बाजूची गर्दी जमते आणि या गर्दीमध्ये हाणामारी सुरू होते. सरपंच म्हणून संतोष देशमुख तिथे पोचतात, तिथे धाव घेतात. प्रकरण पोलीस ठाण्यामध्ये जातं. देशमुख पोलिसांना या प्रकरणामध्ये फिर्याद नोंदवायला सांगतात. पोलिसांचं आणि संतोष देशमुख यांच्या सोबत असलेल्या लोकांचं बोलणं चाललेलं आहे आणि अचानक वरून कोणाचा तरी फोन येतो आणि पोलीस फिर्याद घ्यायला नकार देतात. या बाचाबाची प्रकरणाचा वचपा काढण्यासाठी संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात येतं. त्यांना प्रचंड मारहाण करण्यात येते, त्यांचे हालहाल करण्यात येतात आणि मरणोन्मुख अवस्थेमध्ये सुद्धा त्यांच्या शरीराची यथेच्छ विटंबना करण्यात येते. विष्णू चाटे या प्रकरणाचा म्होरक्या आहे. हा विष्णू चाटे वाल्मिकी कराड याचा मावस भाऊ आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुकाध्यक्ष. संतोष देशमुख यांचं अपहरण झाल्यानंतर फिर्याद नोंदवण्यासाठी त्यांचा आतेभाऊ पोलीस ठाण्यामध्ये गेला होता, परंतु पोलिसांनी 3 तास त्याला लोंबकळून ठेवलं, कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही, फिर्यादसुद्धा नोंदवून घेतली नाही. पोलिसांची ही टाळाटाळ, पोलिसांची ही हयगय गुन्हेगारी स्वरूपाची आहे आणि या प्रकरणामध्ये ज्या पोलिसांनी ही हयगय केली त्यांना सहआरोपी करण्याची गरज आहे, त्यांच्यावर अत्यंत कठोर कारवाई करण्याची गरज आहे. ग्रामीण भागामध्ये गावगुंड आणि राजकीय नेत्यांचं जबरदस्त साटेलोटं असतं. पोलीस अनेकदा यांच्या प्रभावाखाली किंवा दबावाखाली काम करताना दिसतात. मस्साजोगमध्ये गोदामासमोर झालेली ती हाणामारी आणि बाचाबाची, त्याच्या ठीक दुसऱ्या दिवशी विष्णू चाटेचा जो गट होता तो पोलिसांच्या सोबत चहापान करतोय आणि गप्पा टप्पा करतोय असं चित्र मस्साजोगच्या अनेक रहिवाशांनी पाहिलं.
प्रकाश झाचे राजकारण आणि गुन्हेगारी याच्या साटेलोट्यावर अनेक सिनेमे आलेले आहेत. गंगाजल किंवा अपहरण यासारखे सिनेमे आपण पाहिले असतील. या सिनेमामध्ये गुन्हेगार आणि पोलीस किंवा राजकीय नेते आणि पोलीस यांचं जे काही साटेलोटं आहे तशाच प्रकारचं साटेलोटं साधारण मस्साजोगच्या या घटनाक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. संतोष देशमुख याची जी काही हत्या झाली आहे त्या संपूर्ण प्रकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पोलीस गावगुंडांना सामील आहेत असं चित्र वारंवार दिसतं. नागपूरमध्ये विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या विधिमंडळ अधिवेशनामध्ये देशमुख हत्या प्रकरणाचे जर पडसाद उमटले नसते तरच नवल होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये घोषणा केलेली आहे की या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांना मकोका लावला जाईल. Maharashtra Control of Organised Crime Act हा अत्यंत कठोर कायदा आहे. वाल्मिकी कराडचं नाव घेऊन ते म्हणाले की या कराडचे फोटो कोणासोबतही असो, हा कराड कोणत्याही पक्षाचा असो, तो जर दोषी असेल तर त्याला सोडणार नाही. धनंजय मुंडे आणि कराड यांच्या जवळीकीची जबरदस्त चर्चा आहे. धनंजय मुंडे या प्रकरणावर बोललेले आहेत, जाहीरपणे बोललेले आहेत की या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत म्हणजे देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्या आरोपींना फाशी झाली पाहिजे. फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री असलेल्या धनंजय मुंडे यांची वाल्मिकी कराडशी असलेली जवळीक हा जनतेच्या दृष्टीने चिंतेचा विषय आहे. कारण या जवळीकीमुळे कराडवर कारवाई होईल का असा प्रश्न जनतेच्या मनात आहे. मुंडे यांनी जसं जाहीरपणे सांगितलं आहे की या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत म्हणजे देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्यांना फाशी झाली पाहिजे, तसंच त्यांनी हेही जाहीरपणे सांगितलेलं आहे की कराड हा माझा माणूस आहे आणि त्यांच्या माणसावर ते कारवाई करू देतील का, काही दबाव आणतील का, असा प्रश्न जनतेच्या मनात आहे. कधी काळी बीडच्या एका झोपडपट्टीमध्ये राहणारा हा वाल्मिकी कराड, जेमतेम 100 चौरस फुटांच्या घरामध्ये राहणारा कराड गेल्या 2 दशकांपेक्षा कमी काळामध्ये बीडमधलं एक प्रस्थ बनलेलं आहे. याच्यासोबत सुरुवातीपासून तरुणांचं एक टोळकं होतं. या टोळक्याच्या माध्यमातून त्याने बीडमध्ये मनगटशाही निर्माण केली, स्वतःची राजकीय उपयुक्तता सिद्ध केली. धनंजय मुंडे यांच्याशी त्याची जवळीक वाढत गेली आणि गेली अनेक वर्ष धनंजय मुंडे यांची सत्तेशी जवळीक आहे. या समीकरणातून कराडचं वजन बीडमध्ये गेली काही वर्ष सतत वाढत आहे. विरोधात असलेल्यांना खणून काढायचं, कायम दहशतीखाली ठेवायचं, फार ताप झाला तर त्यांचा कायमचा बंदोबस्त करून टाकायचा, अशा प्रकारची राजकीय संस्कृती सुरुवातीपासून काँग्रेसने महाराष्ट्रामध्ये रुजवलेली आहे. अनेक जुन्या Marathi सिनेमामध्ये तुम्ही अशा प्रकारची संस्कृती पाहिली असेल. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची संस्कृती काही वेगळी नाही आहे. कुजलेल्या अन्नामध्ये जसे बॅक्टेरिया फोफावतात तसेच अशा प्रकारच्या राजकीय संस्कृतीमध्ये वाल्मिकी कराड याच्यासारखे गुंड फोफावलेले आहेत. बीड जिल्ह्याची जी काही राजकीय संस्कृती आहे त्याला एक जातीय विखाराची किनार आहे. इथे सरळ सरळ मराठा विरुद्ध वंजारी असे दोन राजकीय तट पडलेले दिसतात.
जातींमध्ये असलेला हा विखार संपणं काही पक्षांच्या राजकारणाच्या दृष्टीने सोयीचा नाही आहे. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं निश्चितपणे राजकारण केलं जाणार, आपण हे गृहीत धरून चाललं पाहिजे. त्यामुळे या तपासामध्ये जर कोणत्याही प्रकारे हयगय झाली तर ती या राजकीय गिधाडांना संधी असेल, इथल्या राजकीय विखाराला चालना देणारी असेल. संतोष देशमुख हे सरपंच म्हणून अत्यंत समाजाभिमुख होते, वेळप्रसंगी लोकांसाठी धावून जाणारे होते, गावातल्या लोकांच्या हक्कासाठी जागरूक होते आणि याच हक्कांसाठी त्यांनी वेळप्रसंगी आपल्या प्राणाचं मोलसुद्धा दिलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये ज्या आरोपींच्या नावाची चर्चा आहे ते आरोपी राजकीय पक्षाशी संबंधित आहेत आणि तो राजकीय पक्ष आज महायुतीमध्ये सामील आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विधानसभेमध्ये ही गर्जना करावी लागली की आरोपी कोणत्याही पक्षाचा असला तरी त्याच्यावर कारवाई होणार आणि ती कारवाई मकोकाच्या अंतर्गत होणार आणि ही बाब महाराष्ट्राच्या जनतेसाठी अत्यंत दिलासादायक आहे. वाल्मिकी कराड सध्या फरार आहे आणि तो ज्या बिळामध्ये लपलेला आहे त्या बिळातून त्याला बाहेर काढून त्याची चौकशी करण्याची गरज आहे. या प्रकरणामध्ये अनेक तपशील जनतेच्या समोर येण्याची गरज आहे. संतोष देशमुख यांची अत्यंत हालहाल करून हत्या करताना कोणाला व्हिडिओ कॉल करण्यात आला आणि तो कोणी केला या प्रश्नाची उत्तरं महाराष्ट्राच्या जनतेला मिळाली पाहिजेत. आणि मंत्री महोदय धनंजय मुंडे यांचे संबंध जरी वाल्मिकी कराड याच्याशी असले तरी ते संबंध या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये आडवे येणार नाहीत याची काळजी धनंजय मुंडे यांनी सुद्धा घेण्याची गरज आहे. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांचं अत्यंत आक्रमक आणि आवेशपूर्ण रूप विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलं. आता मुख्यमंत्री म्हणून सुद्धा त्यांना ही आक्रमकता दाखवण्याची संधी आहे या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये. या प्रकरणामध्ये पोलिसांनी सुद्धा खूप मोठी हयगय केलेली आहे आणि या पोलिसांना सुद्धा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस घोडा लावतील. वाल्मिकी कराड ज्या बिळामध्ये लपलेला आहे त्या बिळातून त्याला शोधून बाहेर काढतील, अन्यथा त्याच्या साम्राज्यावर बुलडोजर चालवतील अशी महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.